गणपती बाप्पा स्पेशल कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि घरातल्याच वस्तूंनी पटकन मोदक बनवून होतात. इझिली, इन्स्टंट, हेल्दी आणि गणपती बाप्पा स्पेशल 4 ते 5 इन्ग्रेडियंट्स मिक्स करून ड्रायफ्रूट मोदक आणि पारंपरिक पद्धतीमध्ये मोदक खूप दिवसही राहतात, न खराब होता. घरातल्याच वस्तूंनी सोप्या पद्धतीत 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट हेल्दी सुकामेवा ड्रायफ्रूट मोदक तयार होतात. या गणपतींना सुकामेवा ड्रायफ्रूट मोदक बनवायला विसरू नका, खूप छानही होतात. खोबरा, शेंगदाणे आणि गूळ हे तर सर्वांच्या घरामध्ये अवेलेबल असतात. घरातल्याच वस्तूंनी आपण ड्रायफ्रूट मिक्स करून मोदक बनवून घेणार आहोत. अर्धी वाटी नाही तर एक वाटी, मी अर्धी वाटी घेतले शेंगदाणे. 15-16 मी ड्रायफ्रूट म्हणून बदाम मिक्स करून घेतले. तुम्हाला आणखीन कोणते ड्रायफ्रूट वेगळे मिक्स करायचे असतील तेही मिक्स केले तरी चालतील. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून शेंगदाणे आणि बदाम रोस्ट करून घ्यायचे. गॅसची फ्लेम फास्ट नाही ठेवायची आहे, आपल्याला करपून नाही घ्यायचे आहे, मीडियम मीडियम शेकून घ्यायचं आहे, नॉर्मल नॉर्मल. शेंगदाण्याची टरफलं क्रॅक झाल्यानंतर खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे टरफलं काढण्यासाठी. सुक्या खोबऱ्याच्या मी 2 मीडियम साईजच्या वाट्या घेतल्या. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवायचे असेल 21 मोदक तर जास्त घ्या, 4 वाट्या घेतल्या तरी 4 वाट्यांमध्येही मोदक 21 होतात. शेंगदाणे बदाम मिक्स करून 2 वाट्यांचे 15 मोदक होतात. मिक्सरला खोबरा न लावता खिसणीने खिसून घ्यायचा आहे खोबरा. मार्केटमध्ये खिसलेला खोबरा जो अवेलेबल असेल तो जरी घेतला तरी चालतोय. मी 2 वाट्यांचेच मोदक बनवून घेते. मी 2 वाट्या खिसून घेतल्यात आणि ह्याप्रमाणे खिसून घ्यायचं आहे. एकदम बारीकही करून नाही घ्यायचं खिसून आणि एक मोठाही खिसून नाही घ्यायचा आहे. मोदक चवीला याप्रमाणे लागतात. गूळ तोंडामध्ये विरघळतो आणि खोबरा आणि शेंगदाणे ड्रायफ्रूट चवीला खायला छान लागतात. शेंगदाणे नॉर्मल थंड झालेले असेल ना तर टरफळं काढून घ्यायचे आहेत. जर हाताने जर काढता आले असेल तर हातानेही काढू शकता, नाहीतर याप्रमाणे टरफळं काढून घ्यायचे आहेत. याप्रमाणे टरफळं इझिली रिमूव्ह होतात, त्यामुळे मी याचप्रमाणे टरफळं कधी पण काढून घेते. नाहीतर फडक्यावर शेंगदाणे घेऊन क्रश करून घ्यायचं आहे फडका आणि टरफळं काढून घ्यायचे आहेत. जसे जमतील त्याप्रमाणे काढून घ्यायचे शेंगदाण्याचे टरफळं. मीडियम आचेवर आपण बदाम आणि शेंगदाणे भाजल्यामुळे बदाम छान असे खरपूस भाजलेले आहेत, त्यामुळे पटकनही तुटतात. बदाम याप्रमाणे क्रश तरी करून घ्यायचे आहेत, नाहीतर खलबत्त्याने ठेचूनही घेऊ शकता. मी एक साईजने क्रश करून घेते बदाम. माझ्याकडे क्रश करायचा साचा असल्यामुळे ड्रायफ्रूट कोणतेही यामध्ये मिक्स केलेत ना तर क्रश करूनच मिक्स करून घ्यायचे. अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले होते, तेवढ्याच मापाचे यामध्ये गूळही मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मी एवढा पातळ करून का घेते, पातळ गूळ कट केल्याने मेल्टही पटकन होतो आणि शिजतानाही पटकन शिजतोय. मोठे खड्यांचा जर गूळ घेतला तर मेल्ट पटकनही होत नाही आणि अर्धा करपतोय आणि अर्धा मेल्टही होत नाही. त्यापेक्षा जर असा जर गूळ घेतला तर परफेक्टली मेल्टही होतो आणि शिजतोही एकसारखा. 4 वाट्यांचं तुम्ही 21 जर मोदक बनवत असाल तर 1.5 वाटी तुम्ही यामध्ये गूळ घ्या. 21 मोदकांसाठी शेंगदाणे 1 वाटी थोडे जास्त शेंगदाणे घ्या.
शेंगदाणे जे रोस्ट करून घेतलेत ना ते ग्राइंड करून घ्यायचे, पावडर बनवून नाही घ्यायचे, दरदर असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. अर्ध्या शेंगदाण्यांची जर पावडर झालेली असेल ना, अर्धे शेंगदाणे दरदर असे असतील तरी चालते, फक्त आपल्याला तोंडाला लागण्यासाठी शेंगदाणे पाहिजे, त्याने चव छान वाटते. शेंगदाणे खायला चवीलाही छान लागतात, त्यामुळे दरदर असे नॉर्मली ठेवून घ्या शेंगदाणे. गॅसवर पॅन ठेवून भांडा पसरट घ्यायचा आहे आणि 4 चमचे तूप. भांडा पसरट घेतला ना तर मिक्स करायला इझिली जातो, म्हणून भांडा पसरटच घ्या. किसून घेतलेला खोबरा तुपामध्ये रोस्ट करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून रोस्ट करून घ्यायचा आहे. हलका हलका ब्राऊन होतपर्यंतच खोबरा रोस्ट करून घ्यायचा आहे, जास्तही करपवून नाही घ्यायचा आहे. पॅनमधला खोबरा साईडला काढून त्याच पॅनमध्ये 1 चमचा घी मिक्स करून, घी जर अवेलेबल नसेल तर घीऐवजी तुम्ही वनस्पती घीचाही वापर करू शकता. अर्धी वाटी गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवूनच मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ कधी पण किसूनच घ्यायचा, मेल्ट होतानाही एकसारखा मेल्ट होतो आणि शिजतानाही एकसारखा शिजतो, त्यामुळे किसूनच घ्यायचा गूळ. गॅसची फ्लेम जर फास्ट ठेवली तर गूळ करपेल आणि कॅरमेल होईल, म्हणून गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून शिजवून घ्यायचा आहे गूळ. चिपचिप होईल इथपर्यंतच गूळ शिजवून घ्यायचा आहे आणि यामध्ये दूध मिक्स करून घ्यायचं आहे. मी 4 चमचे यामध्ये दूध मिक्स करून घेतलं आहे. गूळ कॅरमेल आणि एकतारी न होण्यासाठी गॅसची फ्लेम मी ऑफ करून घेतलेली आहे आणि मध्ये दूध मिक्स करून घेतलेलं आहे. दूध मिक्स करून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम ऑन करून, आणि गॅसची फ्लेम ऑफ ठेवलीत ना तर दूध फाटू शकते, म्हणून लगेच गॅस ऑन करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मोदकामध्ये 1 पिंच सॉल्ट मिक्स करायला विसरू नका. सेंधा सॉल्ट मिक्स केला तरी चालते, पण 1 पिंच सॉल्ट मिक्स करा, त्याने टेस्ट अजून भारी येते. चेक करून बघायचं आहे, गूळ जर चिपचिप वाटत असेल तर लगेच यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे. आपल्याला एक तारी पाक बनवून नाही घ्यायचा आहे, फक्त चिपचिप होतपर्यंतच गूळ शिजवून घ्यायचा आहे. ग्रेट केलेला आणि रोस्ट करून घेतलेला खोबरा आणि दरदरा ग्राइंड करून घेतलेले शेंगदाणे मिक्स करून आणि ड्रायफ्रूटही मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये काजू, बदाम, मनुका वगैरे काही मिक्स करायचे असेल ड्रायफ्रूट तेही मिक्स करू शकता. हे मोदक मी लोणावळ्याला गेले होते ना त्यावेळी मी खाल्ले होते आणि मी हे ठरवलं की मी हे तुम्हाला दाखवेन. साधे ना सोप्या पद्धतीत मोदक बनवून होतात हे. मोदकांमध्ये दूध आणि सॉल्ट मिक्स केल्यामुळे टेस्ट खूप इन्हेन्स होते आणि भारीही लागतात मोदक. यामध्ये कार्डमन पावडर, वेलची पावडर मिक्स करायला विसरू नका, त्याने टेस्ट अजून इन्हेन्स होते. थोडीच मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकजीव मिक्स करून वेलची पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे आणि गरम गरम असताना सर्व एकजीव होऊ शकतो, नंतर थंड झाल्यानंतर एकजीव नाही होणार. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच एकजीव करून घ्यायचं आहे, नाहीतर गॅसची फ्लेम फास्ट ठेवली तर कॅरमेल होईल. घरातल्याच वस्तूंनी 4 ते 5 इन्ग्रेडियंट्स मिक्स करून छान असे मोदक तयार होतात, मेवा ड्रायफ्रूट मोदक. गणपती नाही तर कोणताही सण असेल, पारंपरिक पद्धत म्हणजे गूळ आणि खोबरा महत्त्वाचा असतोय. पॅन खाली उतरल्यानंतर प्रोसेस फास्ट करून घ्यायची. मोदकांना मी पहिलाच घी लावून घेतलेला होता. सारण थंड व्हायच्या आत आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. मोदकांच्या साच्यांना तेल लावायची काही गरजही पडत नाही. आपण सारणमध्ये घीचा वापर भरपूर केलेला असल्यामुळे मोदकांच्या साच्यांना चिपकतही नाहीत मोदक. मोदकांचं सारण थंड व्हायच्या आत मोदक तयार करून घ्यायचे आणि मोदकांचं सारण जर थंड झालेलं असेल तर परत गरमही करून घेऊ शकता.
मोदकांचा सारण जर थंड झालेलं असेल ना, गरम करायचं असेल तर एकदमही हीट करून घ्यायचं आहे, नॉर्मली हीट करून घ्यायचं आहे. मोदकामध्ये सारण प्रेस करून स्टफ करून घ्यायचं आहे, मोदक स्टफिंग करून. मोदकाला जे लेअर दिसतात ना ते मोदकाला दिसायला पाहिजे इथपर्यंत प्रेस करून घ्यायचं आहे मोदक आणि मोदक तयार करून घ्यायचे आहेत. एकदा हे मोदक बनवून खाल्लेत ना तर घरातल्याच वस्तूंनी छान असे मोदक तयार होतात आणि कधीही खाऊ शकते. लाडूही बनवून खाऊ शकतो, नाही तर चिक्कीही बनवून खाऊ शकतो, एवढे छान होतात मोदक.
2 नारळांच्या वाट्या आणि अर्धी वाटी शेंगदाण्यांमध्ये 13-14 मोदक होतात ऑलमोस्ट. 21 मोदक जर बनवायचे असेल तर 4 वाट्या नारळ आणि 1.5 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी थोडे जास्त गूळ मिक्स करून 21 मोदक होतात.
डेलीला मोदक नाही तर लाडू खायला बनवून ठेवले तरी खराबही होत नाही, खूप दिवस टिकतात. गूळ छान चिपचिप असं शिजवून घेतलेलं असल्यामुळे परफेक्ट आपले मोदक तयार झालेले आहेत. घरच्या घरी आणि झटपट होणारे मोदक एक नंबर चवीला. I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.